श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय नव श्री गणेशाय नमहा घरो घरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती दिगंतरी गाजली ख्याती कामनाधरोनी चित्ती। बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली असो ऐशानगरात राव प्रवेश आनंदमय झाले चित्त समाधान वाटले यात्रेची झाली दाटी कैशी होईल स्वामी भेटी ही चिंता उपजली चित्ती मग उपाय योजिला जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे तियेची घेऊनी गाठी राव सांगती गोष्टी करोनी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन बाईसी द्रव्य लोभपूर्ण आनंदले तियेचे मन म्हणे मी इतुके करीन दोन सहस्र रुपये द्याल की ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करिसी तरी दहा सहस्र रुपयांसी देईल वचन हे बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा शंकर राव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थनिया स्वामी प्रती कार्य आपले करीन मग एके दिवशी यती बैसले होते आनंद वृत्ती शंकरराव दर्शन घेती भाव चित्ती विशेष बाई स्वामींशी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलिन परिपूर्व कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधी पासोनी ऐसे ऐकता वरदानी समर्थते थोनी उठले चालले गावा बाहेरी, आले शेख नुराचे दर्ग्यावरी शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले यवन स्मशान भुवित आले यतीराज त्वरित एका नूतन खाचेत निदले छाटी टाकोनी सेवे करी शंकर रावासी, मनती लीला करून ऐसी चुकवले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी शेख नुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले शंकर रावे तया दिवशी खाना दिदला फकीरांसी आणि शेख नुरासी दर्ग्यासी एक कफनी चढविली मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटुनी दहा मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध संबंध जाहला स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणची स्वामी वचनी धरूनी भाव औषध घेती शंकर राव तयासी आला अनुभव दहा दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला राव गेले स्वनगराला काही मास लोटता तयाला ब्रह्म संबंधे सोडिले मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कल कोटासी स्वामी दर्शनासी आनंदीत जाहले म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे महाराज गावा बाहेर आहे मारुती तेथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐशी विनंती स्वामीचरणी कारभारी ती परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी मठ बांधिला सुने गच्ची कीर्ती शंकर रावाची अजरामर राहिली अगाध स्वामी चरित्र तयाचान लागे पार परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती धरावा आदर तेने साधती इह परत्र, जे झाले स्वामी किंकर विष्णु शंकर इती, श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सम्मत, सदा परिसोत भावीक भक्त नवमोध्याय श्री स्वामी चरणार्पणमस्तु भवतु श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री दत्त